Raigad जिल्ह्यातील पनवेल येथील एक उदयोन्मुख मोटिवेशनल स्पीकर वैभव कथारेवर काळानं क्रूर घाला घातलाय. 38 वर्षीय वैभवचा रात्री 1 ते 1:30 वाजण्याच्या सुमारास अपघाती मृत्यू झाला. ख्रिसमसच्या दिवशीच ही दुर्दैवी घटना घडली. पनवेल तालुक्यातील या घटनेनं पनवेल परिसरात शोककळा पसरली आहे. पनवेलमध्ये संकल्प सोसायटी मिडल क्लास सोसायटीजवळ राहत असलेला वैभव आपली स्कूटी क्रमांक MH 46 BG 4865ने आपल्या घरी परतत असताना तो ST stand परिसरात ब्रिज खाली आला. त्याचवेळी समोरून पेण बाजूने श्रीवर्धन बस डेपोची बस क्रमांक MH 06 BW 7993 ही बस येत होती. ही बस चालक विनोद विलास चव्हाण वय वर्ष 33 चालवत होता. बस पनवेल ST स्टँडमध्ये शिरत असताना वळण घेताना बस चालकानं अत्यंत बेदरकारपणे भरधाव वेगात येत समोरून जाणाऱ्या वैभवच्या ॲक्टिवा स्कूटीला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की गाडी रस्त्यावर आपटली आणि वैभव गाडीवरून फेकला जाऊन रस्त्यावर पडला. या अपघातात वैभवच्या डोक्याला आणि चेहऱ्याला गंभीर स्वरूपाच्या जखमा झाल्या होत्या. अखेर तो जागीच मृत्युमुखी पडला. वैभव कथारे हा तरुण सोशल मीडियावर अत्यंत माहितीपूर्ण आणि रंजक व्हिडिओ बनवत असे. Vaibhav Kathare motivation and facts नावाने त्याचं यूट्यूबवर चॅनल होतं, तर तो इंस्टाग्रामवर देखील फेमस होता. त्याच्या अचानक अपघाती मृत्यूने मोठी हळहळ व्यक्त होत आहे. एक उत्तम सादरकर्ता आणि उदयोन्मुख मोटिवेशनल स्पीकर गमावल्याचं दुःख अनेक जण व्यक्त करत आहेत. Prahaar digital news bureau, Raigad.